नमस्कार, मी अंकिता, माझ्या या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सध्या मी वपुर्झा नावाचं जे पुस्तक आहे वपु काळेंचं, आपल्यापैकी बऱ्याच जणांनी वाचलं असेल, तर ते मी वाचत होते आणि सहज 61 जे पान नंबर आहे त्यावरचा जो एक पॅराग्राफ आहे तो मला आवडला आणि तो मी इथे तुमच्यासोबत शेअर करते. तर हा जो काही पॅराग्राफ आहे तो असा आहे की बायकांची जात असं म्हणत जन्माला येता क्षणी काही बायका जणू आपल्याला काय काय वर्ज्य आहे ते ठरवतात आणि निम्मं जगणं कायमचं नाकारतात. राहिलेलं निम्मं आयुष्य कसं जगायचं हे समाज बाईवर लादत असतो. त्यातलाही खूप मोठा हिस्सा शरीरानं जगायचा असतो. बुद्धी असली तरी ती वापरण्याची गरजच नाही असं एकदा जाणवलं तर मेंदू गोगलगाईसारखा अंग चोरून शंखात कोंडून घेतो आणि मन तर मारण्यासाठीच असतं. ते जर फुलपाखराचा जीवच घेऊन जन्माला आलं असेल तर पंखांवरचा वरख गळायच्या आतच संपलेलं असतं. गरुडाचे पंख लाभले असतील तर मरताना तडफड जास्त, तरीही ते मन मेलं की जगणं सोपं. पण ते मन जर फिनिक्स पक्षासारखं असलं तर संपलं. मग तडफडणे पंखांचे शुभ्र उरे मागे अशी फक्त तडफड.